panhala तालुक्यातील माळवाडी इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सहा मुलींना शालेय पोषण आहार खाल्ल्यानंतर उलट्या आणि जुलाब सुरू झाले. त्यामुळे त्यांना तात्काळ कोतोलीमधील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचारानंतर त्या मुलींची प्रकृती सुधारत असल्याचं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर यांनी सांगितलं.
panhala तालुक्यातील माळवाडी इथल्या विद्यामंदिर माळवाडी प्राथमिक शाळेत एकशे सत्तर विद्यार्थी शिकतात. या विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे पोषण आहार देण्यात आला. पोषण आहार खाल्ल्यानंतर इयत्ता सातवीमधील कल्याणी अनिल चौगुले आणि इयत्ता सहावीच्या स्वरांजली संजय खोत, श्रावणी राहुल खलासे, संस्कृती युवराज सागावकर, संयमी संजय सिंह गायकवाड, संचिता सागर चौगुले या सहा मुलींची प्रकृती बिघडली. त्यांना जुलाब आणि उलट्या सुरू झाल्या. त्यामुळे शिक्षकांनी त्यांना तातडीनं कोतोलीमधील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल केलं. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर यांनी त्या विद्यार्थिनींवर उपचार केल्यानंतर त्या मुलींच्या प्रकृती सुधारणा झाली. दरम्यान संबंधित मुलींच्या पालकांना कोणतीही कल्पना न देता शिक्षकांनी मुलींना रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यामुळे पालकांनी आरोग्य केंद्रात धाव घेऊन शिक्षकांना धारेवर धरलं. विद्यार्थ्यांना निकृष्ट जेवण दिलं जात असल्याबद्दल पालकांनी वेळोवेळी शाळेकडे तक्रार करूनही शिक्षक आणि व्यवस्थापन समितीनं त्याकडे दुर्लक्ष केल्याचं विद्यार्थी आणि पालकांनी सांगितलं.
ह्याच्या अगोदर तीन दिवस झाला आंबूस भाजी लागत होती. मला वाटते की ती आंबूस भाजी आहे म्हणल्यावर ती शिळीचच नाही, कारण की त्याच्या आधी पण तीच भाजी होती. आमच्या आमच्या घरात सर असं गॅसात पण जेवण टाकत नाही, असं त्या भाताचा वास येता.
शाळेत जेवण आणि टोकं आळ्या.
आळ टोक आ आळी टोकत आणि गावताला.
रोज तक्रार मुलांची येत आहे. आळ्या गावत्यात, टोके गावत्यात, जेवण व्यवस्थित नसते, आंबूस लागते, आंबट भाजी वगैरे असते. तरीसुद्धा सर शिक घरात शाळेत जाऊन आम्ही तक्रार करत होतो, पण शिक्षक आमच्याकडे दुर्लक्षच करत होते. पण आज इतका प्रसंग वाईट आला की मुलींनी चक्कर येऊन पडल्यात आणि उलट्या वगैरे केलेल्या आहेत. हे आम्हाला गांभीर्याची परिस्थिती बघ हे जीवन हे ह्यांचं बघूच वाटून झालं. यांचा हाल इतकं सकाळपासून आम्ही तळमळ करतोय, धावपळ करतोय, एवढी त्यांची परिस्थिती वाईट झालेली आहे.
दरम्यान आरोग्य अधिकारी डॉक्टर जयदीप रेवडेकर यांनी पोषण आहाराचे नमुने तपासणीसाठी घेतलेत. आहार आणि पाण्याचे नमुने तपासणीसाठी पुढं पाठवल्याचं डॉक्टर रेवडेकर यांनी सांगितलं.